तर आज वातावरण खूप सुंदर दिसत आहे, ह्या कारणाने आम्ही समुद्रावर फिरण्यासाठी चाललेले आहेत. माझ्या जोडीला यश आणि आयुष आणि आदर्शसुद्धा आहेत. तर चला मी दाखवतो समुद्र. आम्ही
लाईन चालायला पाहिजे, ब्लू लाईन चालायला असेल तर मग
वातावरण खूप छान सुंदर दिसतंय. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला.
एडिट का करते हो? नाही, ते रायटर तरी रायटर सगळं तरी चालेल.
काय ना घाण लागले, साफ करायला चला पाणी.
याने परत केलेलं हॅपी बर्थडे वाचला.
तर हे बघा ह्या लोकांची मस्ती चाललेली आहे इकडे.
यामा नहीं, तुझे हीरो ना देता है हीरो.
हे हिरोंडा, हे हिरोंडा, अपना हिरोंडा देख.
नहीं दो. क्या हुआ?
हिरण्या इनको दिखाओ, इनको, नालायक को.
कुछ नहीं मेम साहब. नहीं नहीं, ये आपको दिखा रहा था.
क्या दिखा रहा था?
नहीं नहीं मेम साहब, मैंने आपको नहीं देखा.
कुछ नहीं देखा.
नहीं देखा, पूरा देखा. ये
एक नहीं दो.
हे तीन तीन जनों को देख रहे हैं. चला तर जाऊया पटापट निघूया, खूप टाइम झालाय.
जमा.
बघा किती लांब जायचं आपल्याला.
चला.
चला तर निघूया पटापट आता. हे चला, हे बघा आलशी झालेले आहेत मासली खाऊन खाऊन. बघा कसा वाटला बीच, arnala बीच आहे.
तर मित्र हो.
आणि अशी मस्ती करत आहे.
हे बघा यांची मस्ती चाललेली इकडे. इकडे समुद्र आल्या आल्या पकडापकडी चालू झाली यांची. मेला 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 मेला.
आमचा आयुष भेटणारच नाही. मॅरेथॉनचा दुसरं
<laughs> मॅरेथॉन
तो ज्याला पकडेल तो विचित्र.
विचित्र ना चित्र आहे तो.
पचाक पचाक. आता आम्ही तुम्हाला दाखवूया ते आहे आणि
बघा, बघूया आता आहे त्यांना काय भेटलंय. जवळ सुद्धा पोचलेले आहेत. बघा आता काय करतायत ते लोक.
कोण न्यायची, कोणाची बकरी, कोणाची बकरी,
किती शिंपले वगैरे भेटलेले आहेत. चला जाऊया, निघूया पटापट. ते व्हिडिओ काढायला देत नाहीत ना आदर्श. बघूया या लोकांना ते चिंबुरं भेटलेलं आहे. खेकडा,
लहानसा.
लहानसा खेकडा भेटलेला आहे याला आयुष्यांना.
अय नरम आहे, नरम आहे.
दाखव आता, दाखव.
मात नाही का नाही गोरा आहे तुझी कालात ना कधी. ए, नरम आहे, हे नरम आहे ना
काला हात नाही.
परत सोडूया आपण त्याला त्याच्या
हे बघा
नरम आहे नरम. सोड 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 सोड, ह्याच्यात सोड, ह्याच्यात सोड.
नरम नरम झालंय. चला सोडून दिला आपण. चला
हे बघा,
जीवनदान.
जीवनदान दिलेलं आहे.
Brand is brand, Kohli is brand.
हे बघा, याच्यात मच्छी दिसते का तुम्हाला? काय छोटी छोटी मच्छी आहे, दिसते का तुम्हाला?
हा दिसते ना.
फायनली फोटोशूट करून आम्ही आता पाण्यावर आलेले आहेत. मग जरा थोडी मस्ती मजाक. कसा वाटतो ना जरा
मस्त.
मित्रांनो, कसा वाटला सूर्यास्त तुम्हाला? चला आता आम्ही पण सुद्धा घरी निघत आहेत. अंधार पडलेला आहे.
अंदाज पडत आला आहे.
तर कॅमेरामॅन,
आमचे मामा इकडे लाईक सबस्क्राईब बोलूया.
कॅमेरामॅन आणि हो
इकडे ना
तर व्हिडिओला लाईक करा,
सबस्क्राईब, लाईक,
आम्ही बोलू.
सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
सबस्क्राईब दाबा.
बाय.
तोडून टाका.
नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आवाज यायला पाहिजे.
त्याला आयुष बोलायचे का? बोलायचे का? अजून काय पोहोचलं तर सगळ्या तसंच.